नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल महिन्यातील संपूर्ण महत्त्वाचे दिवस पाहणार आहोत. करंट अफेअर्सशी संबंधित असणारे एप्रिल महिन्यातील जितकेही महत्त्वाचे दिवस आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक ते सात एप्रिल या दरम्यान अंधत्व प्रतिबंध सप्ताह साजरा करण्यात आला. एक एप्रिलला उत्कल दिवस साजरा करण्यात आला, ज्याला आपण ओडिसा दिवस देखील म्हणतो. मित्रांनो, एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला ओडिसा या राज्याची स्थापना झाल्यामुळे दरवर्षी एक एप्रिलला ओडिसा दिवस साजरा करण्यात आला. त्याबरोबर मित्रांनो, आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याची स्थापना देखील एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झाल्यामुळे दरवर्षी एक एप्रिलला आर बी आय दिवस साजरा करण्यात येतो. मित्रांनो, तुम्ही कन्फ्यूज करून घेऊ नका. आर बी आय दिवस म्हणजे आर बी आयची स्थापना एकोणीसशे पस्तीसला झाली होती आणि ओडिशाची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली होती. त्यानंतर दोन एप्रिलला जागतिक ऑटिझम जागृती दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर तीन एप्रिलला हिंदी रंगभूमी दिवस साजरा करण्यात येतो. चार एप्रिलला आंतरराष्ट्रीय खाण जागृती दिवस साजरा करण्यात येतो. पाच एप्रिलला राष्ट्रीय सागरी दिवस साजरा करण्यात येतो. सहा एप्रिलला विकास आणि शांततेसाठी आंतरराष्ट्रीय खेळ दिवस साजरा करण्यात येतो. त्यानंतर सात एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस साजरा करण्यात येतो. मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. जागतिक आरोग्य दिवस दरवर्षी सात एप्रिलला साजरा करण्यात येतो. त्यानंतर मित्रांनो, आठ एप्रिल आठ एप्रिलला आंतरराष्ट्रीय रुमानी दिवस साजरा करण्यात आला. नऊ एप्रिलला सी आर पी एफ शौर्य दिवस साजरा करण्यात आला. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का सी आर पी एफचा फुल फॉर्म काय? सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर दहा एप्रिल दहा एप्रिलला जागतिक होमिओपॅथी दिवस साजरा करण्यात आला. अकरा एप्रिलला राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस आणि जागतिक पार्किन्सन दिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे का अकरा एप्रिलला कोणाची जयंती असते? मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती अकरा एप्रिलला असते. त्यानंतर बारा एप्रिल बारा एप्रिलला आंतरराष्ट्रीय मानव अंतरिक्ष उड्डाण दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर तेरा एप्रिलला सियाचीन दिवस आणि त्याचबरोबर जालियनवाला बाग स्मृती दिवस देखील तेरा एप्रिलला साजरा करण्यात आला. चौदा एप्रिलला जागतिक चकास रोग दिवस साजरा करण्यात आला आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देखील चौदा एप्रिलला दरवर्षी साजरी केली जाते, हे देखील तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. त्यानंतर पंधरा एप्रिल पंधरा एप्रिलला जागतिक कला दिवस साजरा करण्यात आला. सोळा एप्रिलला जागतिक ध्वनी दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर सतरा एप्रिलला जागतिक हिमोफिलिया दिवस साजरा करण्यात आला. अठरा एप्रिलला जागतिक वारसा दिवस साजरा करण्यात आला. जागतिक वारसा दिवस म्हणजेच ज्याला आपण वर्ल्ड हेरिटेज डे देखील म्हणतो. मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याला तुम्ही नेहमी आठवण ठेवा. जागतिक वारसा दिवस दरवर्षी अठरा एप्रिलला साजरा करण्यात येतो. त्यानंतर एकोणवीस एप्रिलला जागतिक लिव्हर दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर एकवीस एप्रिलला भारतात राष्ट्रीय नागरी सुरक्षा दिवस साजरा करण्यात आला आणि त्याचबरोबर जागतिक रचनात्मकता आणि नवाचार दिवस देखील एकवीस एप्रिलला साजरा करण्यात आला. त्यानंतर बावीस एप्रिल पृथ्वी दिवस, हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पृथ्वी दिवस दरवर्षी बावीस एप्रिलला साजरा करण्यात येतो आणि यावर्षी पृथ्वी दिवसचा विषय काय होता तर our planet our power किंवा our power our planet अशा दोन्ही प्रकारातून तुम्ही याला म्हणू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तेवीस एप्रिल तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिवस साजरा करण्यात आला आणि त्याचबरोबर इंग्लिश भाषा दिवस आणि स्पॅनिश भाषा दिवस हे देखील तेवीस एप्रिलला साजरे करण्यात आले. मित्रांनो, जर इंग्लिश भाषा दिवस तेवीस एप्रिलला आहे तर तुम्हाला माहिती आहे का हिंदी भाषा दिवस केव्हा असतो? मित्रांनो, चौदा सप्टेंबरला हिंदी भाषा दिवस असतो. त्यानंतर चोवीस एप्रिल चोवीस एप्रिलला भारतीय पंचायती राज दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर पंचवीस एप्रिलला चार महत्त्वाचे दिवस साजरे करण्यात आले. पहिला जागतिक मलेरिया दिवस, दुसरा जागतिक पेंग्विन दिवस जागतिक पेंग्विन दिवस, तिसरा दिवस जो होता तो राष्ट्रीय टेलिफोन दिवस आणि चौथा राष्ट्रीय डी एन ए दिवस. मित्रांनो, डी एन एचा फुल फॉर्म डीऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड हे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. त्यानंतर सव्वीस एप्रिलला जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस साजरा करण्यात आला.
त्यानंतर मित्रांनो, सत्तावीस एप्रिलला जागतिक डिझाईन दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर अठ्ठावीस एप्रिलला जागतिक कार्यस्थळ सुरक्षा व आरोग्य दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर एकोणतीस एप्रिलला आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर तीस एप्रिलला आयुष्मान भारत दिवस साजरा करण्यात आला. मित्रांनो, दोन हजार अठरापासून दरवर्षी तीस एप्रिलला आयुष्मान भारत दिवस साजरा करण्यात येत आहे. मित्रांनो, हे झाले एप्रिल महिन्यातील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, जागतिक काही महत्त्वाचे दिवस. मित्रांनो, याआधी आम्ही फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे असेच व्हिडिओ अपलोडेड केलेले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ नसेल बघितले तर आमच्या चॅनलला व्हिजिट करून ते व्हिडिओ देखील तुम्ही बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.